महाराष्ट्रातील साताऱ्यातून चमत्कारिक अशी बातमी समोर आली आहे. या बातमीने डॉक्टरांपासून नातेवाईकांना सगळ्यांनाच थक्क करून सोडलंय. एका मातेच्या पोटी एकाच वेळी चार बाळांचा जन्म झाला असून याआधी 5 वर्षापूर्वी तिला तीळं झालं होतं. या मातेच्या पदरी आता 7 बालके आहेत. दरम्यान नवजात 4 बालकांमध्ये 3 मुली व मुलगा असून सर्व बालके सुदृढ आहेत. गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्डला टक्कर देईल अशी ही घटना जिल्हा शासकीय रुग्णालयात घडली आहे. कोरेगाव तालुक्यातील माहेरी आलेल्या काजल विकास खाकुर्डिया या 27 वर्षीय तरुणीने एकाच वेळी 4 बाळांना जन्म दिलाय. त्यात 3 मुली आणि एका मुलाचा समावेश आहे. याआधी तब्बल 5 वर्षापूर्वी काजलला 3 जुळी बाळे झाली होती. म्हणजेच एका मातेच्या आयुष्यात तब्बल 7 बाळं. गुजरातमधील मूळ रहिवासी असलेल्या आणि सध्या सासवडमध्ये गवंडी म्हणून काम करणाऱ्या विकास खाकुर्डिया यांच्या घरी आता 7 देवदूतांचा गोड गोंगाट सुरू झाला आहे. अवघड अशी डिलिव्हरी सिझेरियन शस्त्रक्रियेद्वारे करण्यात आली असून आई आणि सर्व बाळ ठणठणीत आहेत. या यशस्वी डिलिव्हरीसाठी doctor Desai, doctor Salma Inamdar, doctor Khadtare, doctor Zende, doctor Deepali Rathod आणि संपूर्ण वैद्यकीय पथकाने अपार मेहनत घेतली. सुरुवातीला थोडी धाकधूक होती, मात्र सिझेरियन सुरळीत पार पडल्याने डॉक्टरांसह महिलेच्या नातेवाईकांनी सुटकेचा निश्वास टाकला. आता ही घटना गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डलाही टक्कर देईल अशी चर्चा साताऱ्यात रंगू लागली आहे. अतिशय दुर्मिळ अशी घटना असून 70 लाख ते 5 कोटी डिलिव्हरी होत असतात, यामध्ये एखादी केस अशी पाहायला मिळते, असे सातारा जिल्हा रुग्णालयाचे स्त्रीरोग तज्ज्ञ सदाशिव देसाई यांनी सांगितले.